तारीख होती १५ जुलै २०२४. बातमी होती, गणेश परिसरातील कोल्हे समर्थकांनी शरद पवारांची भेट घेतली. या भेटीत शरद पवारांना राहत्यात येण्याचं निमंत्रण देऊन कोल्हे समर्थकांनी तेथे शेतकरी मेळाव्याला उपस्थित राहण्याचा शब्द पवारांकडून घेतला. त्यानंतर तारीख होती २ ऑगस्ट २०२४. बातमी होती, भाजपचे ज्येष्ठ नेते राजेंद्र पिपाडा थेट काँग्रेसच्या स्टेजवर दिसल्याची. आश्वीच्या महाविकास आघाडीच्या कार्यक्रमात पिपाडा नुसते काँग्रेसच्या स्टेजवर दिसलेच नाहीत, तर त्यांनी तेथे विखेंविरोधात जोरदार भाषणही ठोकलं. त्यानंतर तारीख होती २१ ऑगस्ट २०२४ आणि बातमी होती, अकोल्यातील भाजपचे ज्येष्ठ नेते वैभव पिचड यांच्या समर्थकांचा मेळावा. या मेळाव्यात अजित पवार गटाचे आमदार किरण लहामटे यांचा प्रचार करणार नसल्याचे सांगत पिचड यांनी स्वतः निवडणूक लढवण्याची घोषणा केली. मित्रांनो, या तीनही बातम्यांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे वैभव पिचड, विवेक कोल्हे व राजेंद्र पिपाडा हे नगर जिल्ह्यातील भाजपचे तिन्ही नेते देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय समजले जातात. या तीनही नेत्यांची खदखद आता एक एक करून समोर येऊ लागली. फडणवीस यांच्यासाठी हा मोठा धक्का समजला जातोय. नगर भाजप फुटण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. चला तर मग जाणून घेऊयात नगर भाजपमध्ये नेमकं काय बिघडलं. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहतात Ahmednagar Live24. मित्रांनो, मागील 10 वर्षामध्ये नगर भाजपने अनेक चढउतार पाहिले. मात्र कशीही परिस्थिती असली तरी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या जिल्ह्यावरची पकड कमी होऊ दिली नाही. उलट फडणवीसांची पकड या जिल्ह्यात वाढतच गेली. 2014ला भाजपने नगर जिल्ह्यात वैभव पिचड, स्नेहलता कोल्हे, शिवाजी कर्डिले, बाळासाहेब मुरकुटे, मोनिका राजळे, राम शिंदे असे तब्बल 6 आमदार निवडून आणले होते. 2019ला विखे भाजपमध्ये आल्यानंतर भाजपच्या पूर्वीच्या कट्टर कार्यकर्त्यांशी त्यांना लगेच जुळवून घेता आलं नाही. 2019ला जिल्ह्यात फक्त 3 आमदार भाजपचे राहिले. विद्यमान 5 आमदारांचा पराभव विखेंमुळेच झाला असा आरोप त्यावेळी झाला. मात्र तरीही फडणवीसांनी फाटलेली मनं सांधली आणि हा वाद त्यावेळी मिटवला. आता विखेंना भाजपमध्ये येऊन 5 वर्ष झालीत. या 5 वर्षामध्ये काहींनी विखेंशी जुळून घेतलं तर काही अजूनही नाराज आहेत. आताही भाजपमधील अंतर्गत वाद अनेकदा चव्हाट्यावर येतो, मात्र दरवेळी फडणवीस यशस्वी मध्यस्थी करतात. आताही नगर जिल्ह्यामध्ये भाजपचे 3 दिग्गज नेते नाराज असल्याच्या बातम्या येऊ लागल्या. हे तीनही नेते फडणवीसांचे कट्टर समर्थक आहेत. ज्या फडणवीसांनी त्यांना दरवेळी साथ दिली तेच नेते यावेळी बंडखोरी करण्याच्या तयारीत दिसतात.
पक्ष कोणताही असो, यावेळी विधानसभा निवडणूक लढायचीच असा या तिघांच्याही कार्यकर्त्यांचा निर्धार आहे. कार्यकर्त्यांच्या हट्टामुळं हे तीनही नेते भाजप सोडतील अशी परिस्थिती सध्या तयार झाली आहे. हाच फडणवीसांसाठी मोठा धक्का समजला जातोय. भाजप सोडण्याच्या चर्चा असलेले पहिले कट्टर फडणवीस समर्थक आहेत वैभव पिचड. महायुतीच्या जागा वाटपामध्ये स्टँडिंग आमदारांचा पहिल्यांदा विचार होणार आहे. त्यामुळे महायुतीची अकोल्याची जी जागा आहे त्या जागेवर यावेळी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार किरण लहामटे यांना पहिला दावा त्यांचा असणार आहे. त्यांनाच ही जागा मिळण्याची शक्यता देखील आहे. असं झालं तर महायुतीत असणारे भाजपचे वैभव पिचड काय करणार हा प्रश्न आहे. मात्र 21 ऑगस्टला पिचडांनी आपल्या समर्थकांचा मेळावा घेत विधानसभा लढवायचीच अशी घोषणा केली. लहामटेंचा प्रचार करणार नाही असं त्यांनी व त्यांच्या कार्यकर्त्यांनी स्पष्ट सांगून टाकलं. त्यामुळे ही जागा लहामटेंसाठी सुटली तर पिचड भाजपची साथ सोडण्याची शक्यता वाढली आहे. भाजप सोडण्याच्या चर्चा असलेले दुसरे कट्टर फडणवीस समर्थक म्हणजे विवेक कोल्हे. अकोल्याची जशी स्थिती आहे तशी स्थिती कोपरगावात आहे. कोपरगावची जागा महायुतीत विद्यमान आमदार आशुतोष काळे यांना मिळण्याची शक्यता आहे. या मतदारसंघात काळे विरुद्ध कोल्हे ही परंपरागत लढत होत आली. त्यामुळे काळेंना ही जागा मिळाली तर कोल्हे भाजप सोडून दुसऱ्या पक्षाचा झेंडा हाती घेतील अशी सर्वात जास्त शक्यता आहे. मध्यंतरी गणेश परिसरातील त्यांच्या समर्थकांनी शरद पवारांची घेतलेली भेट असो किंवा काँग्रेसच्या बाळासाहेब थोरातांशी असलेले त्यांचे संबंध असोत, गेल्या वर्षभरात कोल्हे हे विरोधकांच्या स्टेजवर अनेकदा दिसलेत. त्यामुळे ते यंदा फडणवीसांशी साथ सोडतील या शक्यता वाढल्या. आता भाजप सोडण्याची चर्चा असलेले तिसरे कट्टर फडणवीस समर्थक आहेत राजेंद्र पिपाडा. शिर्डी विधानसभा मतदारसंघात राधाकृष्ण विखे हे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. मात्र या मतदारसंघातील भाजपचे ज्येष्ठ नेते व कट्टर फडणवीस समर्थक राजेंद्र पिपाडा यांचे विखेंशी पटत नाही. 2009 साली विखे काँग्रेसमध्ये असताना पिपाडा यांनी भाजपकडून उमेदवारी करत विखेंना घाम फोडला होता. विखे भाजपमध्ये आल्यानंतरही या दोघांची मनं जुळलेली नाहीत. त्यामुळे यंदा विखेंविरोधात पुन्हा निवडणूक लढवण्याची घोषणा त्यांनी केली आहे. विशेष म्हणजे महाविकास आघाडीकडून त्यांनी चाचपणी देखील सुरू केली. त्यामुळेच आश्वी गटात झालेल्या महाविकास आघाडीच्या विद्यमान खासदारांच्या कार्यक्रमात पिपाडा हे काँग्रेसच्या स्टेजवर दिसले. पिपाडा भाजप सोडणार असल्याच्या चर्चा फडणवीसांसाठी मोठा धक्का समजला जातोय. मित्रांनो, हे तीनही नेते भाजप सोडतील का? फडणवीस या तिघांनाही शांत करू शकतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.